Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Thackeray शैलीत सर्वांना आपल्या कुंचल्यातून शब्दांचे फटकारे मारणारे रोखठोक वक्ते म्हणून आजही बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतलं जातं. हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती आज प्रत्येक शिवसैनिक साजरी करते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा अंधेरी येथील शहाजी राजे क्रीडा संकुलात होणार आहे. तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी शिवसेना शिंदे गटाने मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुलात शिवोत्सव मेळावा आयोजित केलाय. अशातच आता बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शरद पवार यांनीही ट्विट केलंय आणि आपल्या मित्राच्या आठवणींना उजाळा दिलाय. बघूयात काय म्हणाले शरद पवार ते. प्रभावी व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध व्यंगचित्रांच्या माध्यमातून मार्मिक भाष्य केलंय. कुशल संघटक व मुत्सदी राजकारणी असलेल्या बाळासाहेबांनी सर्वसामान्यांच्या हितासाठी लढा दिला. महाराष्ट्राच्या उद्गारासाठी आणि मराठी माणसांच्या स्वाभिमान जागृतीसाठी कायम प्रयत्नशील राहिलेले शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, अशी पोस्ट शरद पवारांनी केली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.